नमस्कार मित्रांनो, shubhvivaah मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता पौर्णिमा आणि मानसी वटपौर्णिमेची तयारी करत असतात. त्याच वेळेला आजी येऊन म्हणते की काय गं, झालात का तयारी? सगळी तयारी केली आहे ना तुम्ही? तेव्हा पौर्णिमा म्हणते की हो आजी, आपल्या ज्या कापसाच्या वाती आहेत ना त्या तुपात बुडवल्या नाहीत मी आणि दिव्यात ठेवल्या नाहीत, कारण मग त्या खराब होतात ना, म्हणूनच मग मी ते तुपात घोळून बाजूलाच ठेवून दिले आहेत. तेव्हा लगेच पौर्णिमाला ती म्हणते की कळलंय मला, हे काही तुझं डोकं नाही, हे मानसीचं आहे. मानसी म्हणते की आजी मला पण हे ताईने शिकवलेलं आहे, तिच्याकडून शिकले आहे मी. तेव्हा मग आता आजी म्हणते की तुझी ताई म्हणजेच भूमी आहेच मुळी हुशार. तितक्यात आता पौर्णिमा बघत असते की रागिणी समोर चालली आहे. ती मुद्दा म्हणते की आई तुम्ही कुठे चालला आहात, वटपौर्णिमेची पूजा नाही करणार आहात का तुम्ही? तेव्हा ती म्हणते की हो गं, पूजा करायचीच आहे, पण तुम्ही व्हा पुढे, मला जरा महत्त्वाची मीटिंग आहे ना, म्हणूनच मला पूजा अटेंड करता येणार नाही आता, पण मी नंतर नक्कीच येते. तेव्हा पौर्णिमा म्हणते की हो आई तुम्ही येणारच ना, कारण तुम्हाला सात जन्म बाबांसारखाच नवरा हवा आहे, बरोबर ना? तेव्हा मनातल्या मनातच आता रागिणी म्हणते की हो, मनातल्या मनात ती म्हणू लागते की यांच्यासारखा नवराच हवा आहे मला, प्रत्येक जन्मात माझी पापं माथ्यावर घेणारं कोणतरी हवंच ना, असं ती म्हणायला लागते. आणि त्यानंतर तिथे आता वेदांगी येते आणि म्हणते की वाव, हे सगळं काय सुरू आहे, कसली तयारी आहे? तेव्हा लगेच आजी म्हणते की अगं वटपौर्णिमेची तयारी चालू आहे, आज वटपौर्णिमा आहे ना, तिची पूजा करायची आहे, व्रत आहे. तेव्हा मग आता वेदांगी म्हणते की मी पण करू का हे व्रत, मला पण करायचं आहे हे सगळं आणि हे खरंच खूप मस्त वाटतंय मला. तेव्हा मग आता लगेच मानसी म्हणते की अगं हे लग्न झालेल्या मुलींनी करायचं असतं आणि तुमच्यासारख्या कुमारिकांनी हरतालिकाचं व्रत करायचं असतं, हे फक्त लग्न झालेल्या बायकांसाठीच असतं, असं ती बोलून दाखवते. त्याच वेळेला ती म्हणते की काय यार, पण मला हे करायचं होतं, खरंच खूप मस्त वाटत आहे. त्यावेळेला मग आता मी म्हणते की ए मला असं वाटतंय ना की हे व्रत मी केलं पाहिजे, मी ना हे व्रत करते आणि भूमीला हे फोटो पाठवूया, तिला वाटेल की हे सगळं मी आकाशसाठी करते आणि तिच्या मनामध्ये इन्सिक्युरिटी लेवल जागी होईल आणि ती एकदम पॉझिटिव्ह होऊन आकाशच्या बाबतीत विचार करू लागेल, तिला फिलिंग्स तरी जाग्या होतील. तेव्हा आजी म्हणते की नाही हा नाही, हे अजिबात असं काही नाटक वगैरे करायचं नाही आणि आधी हे तुमचं सगळं नाटक आता बंद करा. या नाटकाचा परिणाम काय झाला ते कळलंय ना, भूमी घर सोडून गेलेली आहे आणि हे नाटक वगैरे नको आणि हे असं व्रतवैकल्य आणि देवाच्या बाबतीमध्ये असा खोटेपणा मला चालणारच नाही आणि म्हणूनच हे नको, भूमी हे घर सोडून गेली आहे म्हणून तुम्ही नाटक बंदच करा. तितक्यात तिथून आकाश येतो आणि म्हणतो की नाही नाही आजी, चुकीचं बोलतेस तू, उलटं हे नाटक आपल्याला कंटिन्यू करावं लागेल. तेव्हा आजी म्हणते की अरे आकाश बाळा काय बोलतोयस तू, या सगळ्यामुळे भूमी आपलं घर सोडून निघून गेली आहे आणि तू म्हणतोयस की आणखी हे नाटक चालू ठेवायचं. बघ या नाटकाचा शेवट काहीतरी विचित्र व्हायचा हा मला जरा वेगळंच वाटतंय. हे नाटक असं चालू ठेवण्यामध्ये मला काहीच अर्थ वाटत नाही आणि या नाटकाचा परिणाम भूमीने असा केला आहे की ती दुसरं लग्न करायला निघाली आहे, कळलंय का तुला? मग आता आपल्याला हे नाटक नको. तेव्हा आजीला तो म्हणतो की आजी उलट आपल्याला हे नाटक चालू ठेवावं लागेल, कारण आपल्याला हे नाटक लग्नापर्यंत पुढे घ्यावं लागेल आणि या सगळ्यामुळे आपल्याला आपली भूमी परत तर मिळू शकते. वेदांगी म्हणते तसं तिच्या मनामध्ये पुन्हा फिलिंग जागृत व्हायला लागतील आणि जर नाही असं काही झालं तर मग तिला प्रेमाची जाणीवच होणार नाही ना. आणि तू म्हणतेस की आपल्याला हे सगळं करायचं नाही आहे, पण आपल्याला हे करावंच लागेल. तितक्यात मानसी म्हणते की पण भाऊजी, यावर्षी ताईची वटपौर्णिमा मिस झाली ना. तर आता इथे रागिनी विचार करत असते की बरं झालं आकाश जे काही म्हणतोय ना ते माझ्या पत्त्यावरच पडणार आहे. अरे आकाश, तू त्या वेदांगीबरोबर लग्नापर्यंत जाशील आणि तुमचं लग्नही होईल आणि हे माझ्या पत्त्यावरच पडणार आहे ना, मग कायमची भूमी आऊट आणि वेदांगी इन, असं म्हणून ती विचार करत असते. त्याच वेळेला आता इथे बाबा फोनवर बोलत असतात आणि त्यांच्या काहीतरी वाचनादरम्यानचे जे सल्ले असतात ते देत असतात. तितक्यात आता निलांबरी निघालेली असते. निलांबरी म्हणते की चला मी वटपौर्णिमेच्या पूजेला जाऊन येते. तेव्हा आता लगेच म्हणते की मी निघू ना. तेव्हा बाबा म्हणतात की म्हणजे याचा अर्थ 7 जन्म तुला मीच नवरा म्हणून हवाय की काय? तेव्हा ती म्हणते की नाही नाही, असं काहीच नाही आहे हां, मी जाते ते काही 7 जन्म तुम्हाला म्हणून मागण्यासाठी नाही, मी जाते पूजेला ते बायकांचे वेगवेगळे दागिने बघण्यासाठी जाते, असं निलांबरी ही पटकन टोमण्याने बोलून दाखवते. आणि हे ऐकून माधवरावांना खूपच राग आलेला असतो. नंतर आता इकडे सगळेजण मानसी म्हणते यावर्षी भूमिताईची वटपौर्णिमा मिस. तेव्हा लगेच पुढे आकाश म्हणतो की नाही, वटपौर्णिमा मिस कशाला होईल, ज्यावेळेला मला काही माहीत नव्हतं, मी मानसिकदृष्ट्या व्यवस्थित नव्हतो, तेव्हा भूमीने माझ्यासाठी व्रत केलं होतं ना, ती माझ्यासाठी सगळं करायची, व्रत करायची, मला याचं काही महत्त्व माहीत नव्हतं तरीही मग आता मी तिच्यासाठी हे सगळं व्रत करणार आहे. जर भूमी हे करू शकत नाही, तिला काही लक्षात नाही आहे, तर मी तर तिच्यासाठी हे व्रत करू शकतो ना. बघ आजी, हे व्रत करायचे असतं कशासाठी, तर नवरा बायकोंना एकमेकांची साथ ही 7 जन्मासाठी हवी असते म्हणूनच ना. भूमीने माझ्यासाठी केलं आहे ना हे व्रत, मग आता मी तिच्यासाठी करतो, काय हरकत आहे, तिने केलं काय किंवा मी केलं काय, मी करतो ना तिच्यासाठी हे व्रत. तसंही भूमी मला 7 जन्मासाठी माझी बायको म्हणून हवीच आहे. तर हे ऐकल्यावर वेदांगीला राग येतो. वेदांगी म्हणते की ही भूमी तिथे असली तरीही अजून काही आकाशच्या डोक्यातून जात नाही, तिच्यासाठी हा आता व्रत करणार आहे म्हणे. तेव्हा आजीला आकाश म्हणतो की तसंही आपल्याला या सगळ्या गोष्टींचा, आपल्या व्रतवैकल्यांचा खेळखंडोबा केलेला तुला चालणार नाही, याच्यात छेडछाड नाही चालत ना. मग तुला माहिती आहे ना, तुम्हाला एक गोष्ट सांगितलेली की देवाने आपल्याकडे देवासाठी जेवण बनवलं आणि विठ्ठलाला ते येण्यासाठी भाग पाडलं. विठ्ठल तिथे येऊन ते जेवण जेवणार ही त्याची श्रद्धा होती. त्याने मोठ्या मनोभावाने जेवण बनवलं आणि देवाला बोलावण्यासाठी निमंत्रण दिलं आणि मोठ्या आदराने त्यांची वाट पाहिली तर चक्क देव हे त्यांच्याकडे जेवायला आले होते, विठ्ठल, बरोबर ना? तेव्हा लगेच ती म्हणते की हो, तू संत नामदेवांबद्दल बोलतोयस. तेव्हा आकाश म्हणतो की हो, मग तसंच आहे ना माझं पण, जर मी ही भक्तिभावाने या वटसावित्रीची पूजा केली तर भूमी माझ्या आयुष्यात पुन्हा नक्कीच येऊ शकते ना.
तर हा देवच माझ्यासाठी काहीतरी करेल. तशीही कुठली गोष्ट मनापासून अगदी केली, भावाने केली, भक्तिभावाने केली तर मग ती आपल्यासाठी देव प्रसन्न करतोच ना. मग तसंच मी करणार आहे, मी ही पूजा माझ्या भूमीसाठी करणार आहे असं म्हणून आता आकाश सरळ हे म्हटल्यावर वेदांगीचा मात्र चेहराच पडतो. त्यानंतर निलांबरी ही पूजेला निघत असताना तिथून भूमी येते आणि म्हणते की आई तू कुठे निघाली आहेस? तेव्हा ती म्हणते की मी पूजेसाठी निघाली. तेव्हा भूमी म्हणते की आई मी पण येऊ का गं तुझ्यासोबत? तेव्हा निलांबरी हसत म्हणते की अगं बाळा तू कशी काय? तितक्यातच आता इथे ती म्हणते की हो चल चालेल, तू तसंही वकील साहेबांसाठी पुढच्या वर्षी हे व्रत करायचं आहे हा तुला. तेव्हा तितक्यात माधवराव उठून म्हणतात की भूमी बाळा तुला असं वाटत नाही आहे का की आपण ह्या निर्णयाला खूपच घाई केली आहे, लग्नासाठी खूपच घाई होते असं वाटतंय. बरं आपण लग्न ठरवून ठेवू हवं तर 6-8 महिन्यांनी करूया लग्न, काय घाई आहे? तेव्हा लगेच निलांबरी म्हणते की नको नको, अहो तुम्ही कशाला उगाच फाटे फोडताय, एकच मुलगी राहिली आहे, तिचं कन्यादान करा आणि मोकळे व्हा ना, उगीचच कशाला उगीचच लांबणीवर टाकताय. आणि त्याच वेळेला आता निलांबरी म्हणते की हो की नाही गं, आणि तसंही भानुशाली साहेबांना घाई लागलेली आहे, आपण लवकरच हे सगळं उरकून टाकलं तर अगदी बरंच आहे ना. त्यानंतर मग आता भूमीला बाबा म्हणतात की बाळा पण तू जरा थोडा विचार कर. त्याच वेळेला आता निलांबरी तिला म्हणते की बरं तुला यायचं आहे तर जा, तयार हो, आणि तसंही तुला पूजा आणि बघावीच लागणार आहे ना, असं म्हणून ती तिथून निघून जाते. आणि त्याच वेळेला भूमी तयार होऊन आता निलांबरीसोबत वटपौर्णिमेच्या पूजेसाठी येत असते आणि दोघीजणी चालत असताना निलांबरीचं लक्ष तिच्याकडे जातं आणि ती म्हणते की काय गं भूमी, तू असा चेहरा का घेऊन बसली आहेस? अगं जरा हसत राहावं माणसाने, सध्या तुझं लग्न ठरलंय, असं खडूस चेहऱ्याने कशाला राहतेस बरं? आणि हो अगं मी काय म्हणते, त्या भानुशाली सरांना फोन करून सांग की तू बाहेर आली आहेस असं पूजेसाठी वगैरे. ती म्हणते की नाही नको, कशासाठी? तेव्हा ती म्हणते की अगं असं फोन करून सांगावं की तू बाहेर वगैरे आली आहेस. तेव्हा आता मनातच भूमी म्हणते की नाही, माझी अजिबातच इच्छा होत नाही आहे त्यांना फोन वगैरे काही करण्याची. तितक्यातच आता निलांबरी तिला चार गोष्टी समजवत असताना भानुशालीचा समोरून फोन येतो. निलांबरी म्हणते की काय बघितलंच, अगदी 100 वर्ष आयुष्य आहे तुमच्या दोघांच्या जोडीचं. भूमीला ती फोन उचल उचल असं म्हणते. भूमी फोन उचलते. भानुशाली म्हणतात की काय भूमी मॅडम कुठे आहेस तू? आणि मी तुला भूमी बोललो तर आता चालेल ना? भूमी त्यावर काहीच बोलत नाही. आणि त्यानंतर मग आता भानुशाली म्हणतात की भूमी अगं मी तुझ्या फोनची वाटच बघत होतो, काहीतरी गुड मॉर्निंगचा मेसेज फोन काही करशील पण तू केलासच नाही. तेव्हा भूमी म्हणते की मी आईसोबत आली आहे बाहेर वटपौर्णिमेच्या पूजेसाठी. तेव्हा तो खुश होतो आणि म्हणतो की वाव, माझ्यासाठी पूजा करतेस का? बरं एक काम कर, तू मला लोकेशन पाठव, मी तिथे येतो, मग आपण कुठेतरी जातो. भूमी नको नको म्हणत असताना मुद्दामच निलांबरी लोकेशन पाठवते आणि म्हणते की अगं तू सांग त्यांना लोकेशन. नंतर मग आता भूमी ते पाठवते आणि आकाश वटपौर्णिमेच्या पूजेच्या लाईनमध्ये उभा असतो. तर इथे सगळ्या बायका या पूजेसाठी जमलेल्या असतात आणि मानसी म्हणते की भाऊजी मला खरंच हे खूप मस्त वाटतंय, ताई पूजा करत नाही आहे पण तिच्या वतीने तुम्ही मात्र नक्की पूजा करताय, हे पाहून खरंच खूप बरं वाटतंय मला. तेव्हा आकाश म्हणतोय की अगं मानसी, त्यात काय आहे, तुला आठवतंय गेल्या वर्षी काय घडलं होतं ते? तर पौर्णिमा हे सगळं बघत असते आणि आकाश म्हणतो की अगं गेल्या वर्षी भूमी पूजा करण्यासाठी आली आणि नेमकी तिची ती दोऱ्याची गुंडी असते तीच कुठेतरी हरवली होती भूमीला. मानसी म्हणते की त्यावेळेला भूमी ते किती पॅनिक झाली होती ना. तेव्हा आकाश म्हणतो की हो, मला नेमकी ती आपल्या घराच्या सोफ्याखाली सापडली आणि कसं तरी गडबडत लोळत लोळत मी त्या तिथपर्यंत पोचलो, रस्त्यात अडखळलो पडलो, पण मात्र माझ्या टुटूला घेऊन घेऊन मी तिथपर्यंत पोचलो आणि भूमीला येऊन फायनली ती दोरा दिला होता आणि भूमीचा चेहरा किती आनंदित झाला होता. तर इथे आता हे ऐकल्यानंतर पौर्णिमा म्हणते की खरंच किती लक्की आहे ना भूमिताई, तिला भाऊजींसारखा म्हणजेच आकाश जिजूंसारखा नवरा मिळाला आहे. तेव्हा लगेच आता आकाश हसायला लागतो आणि मानसी म्हणते की एक गोष्ट लक्षात ठेव, आज जर आकाश जिजूंसारखा नवरा हवा असेल तर आपल्याला पण भूमिताईसारखंच वागावं लागेल ना. असं म्हटल्यावर मनातल्या मनात पौर्णिमा म्हणते की मायफूट, भूमिताईसारखं मी वागणार नाही अजिबातच. तर इथे आकाश हा वडाकडे बघत असतो आणि ते पाहून त्याला खूपच आनंद होतो. तो म्हणतो की भूमी, काहीच हरकत नाही, तू यावर्षी नाही पूजा करत ना तर मी तुझ्यासाठी पूजा करतोय, आपली ही जोडी कधीही तुटायला नको, असं म्हणून आकाश हसत असतो. तर भूमी पुढे येत असताना तिला रस्त्यात कदम दिसतात. तेव्हा निलांबरी म्हणते की अगं आपल्याला उशीर होतोय. तेव्हा भूमी म्हणते की आई तू हो पुढे, मी बघते काय ते. कदम म्हणतात की आपल्या राजा सरांना अटक झाली, खरंच खूप वाईट झालं, ते खूप चांगले आहे तो, मला त्यांनी फार वेळा मदत केलेली आहे, ते असे कधी काही करतील हे स्वप्नातच कोणाला वाटणार नाही. तेव्हा भूमी म्हणते की हो, घरात सगळ्यांनाही तशीच खात्री आहे की ते काहीच करू शकणार नाहीत म्हणून. तेव्हा कदम म्हणतात की अहो अटक होण्यापूर्वी 2 दिवस आधी मला ते भेटले, अहो बँक स्टेटमेंटवर सही केली त्यांनी आणि असं काही घडेल वाटलंच नाही हो. तेव्हा मग आता भूमी विचार करते की हे मला अगदी घरातल्यासारखं सांगत होते, जणू काही मी त्यांच्या घरातलीच आहे महाजनांचा, पण आता त्यांच्याशी काहीच संबंध नाही. खरंच माझं काय नातं आहे त्या घराशी अजूनही मी नाही विसरू शकत. आणि भूमी आता पुढे येते आणि पुढे ती आकाशला पाहते. आकाश वटसावित्रीची पूजा करत असतो. भूमी हसतच त्याच्याकडे बघते आणि म्हणते की आकाश हे काय करत आहे, खरंच आकाश हे कोणासाठी करतोय, वेदांगी खरंच खूप भाग्यवान आहे. तर नीलांबरी ही पौर्णिमाला म्हणते की याला किती काही फेऱ्या मारायच्या त्या मारू दे, पण भूमी काही या जन्मात याची होत नसते, असं म्हणून दोघेही त्याच्याकडे बघून हसत असतात. तर आता भूमी ही पुढे चालत चालत येत असते. बायका म्हणत असतात की खरंच किती भाग्यवान दिसेल याची बायको, जिच्यासाठी हा असा वटसावित्रीचा उपवास करतोय आणि इतका मनापासून करतोय. तर आता वटसावित्रीकडे बघतच आकाश म्हणत असतो की हे देवी, माझी पूजा गोड मानून घे आणि माझ्या भूमीला माझ्या आयुष्यात सतत ठेव आणि आजच्या दिवशी माझी भूमी मला दिसू दे. त्याच वेळेला आकाश मागे वळणार तोच भूमीला त्याचा धक्का लागतो आणि भूमीला पडताना तो सांभाळतो. तर आता आकाश आणि भूमीला या जोडीने पाहताना मानसीला मात्र खूपच आनंद झालेला असतो. आकाश आणि भूमी दोघेही एकमेकांकडे बघतच राहिलेले असतात. तर आता आजूबाजूला असलेली चिल्लीपल्ली हे एक दोऱ्याचं बंडल घेतात आपल्या आईच्या ताटातून आणि आकाश आणि भूमीला अंगाभोवती बांधू लागतात आणि दोघेही अगदी एकमेकांकडे बघतच हरवून उभे असतात. भानुशाली गाडीतून बाहेर येतो आणि त्या दोघांना पाहून त्याची मात्र तिळपापड झालेला असतो. आता इथे भानुशालीला पाहिल्यावर निलांबरी घाबरते आणि म्हणते की अगं पौर्णिमा जा, यांना लवकर एकमेकांपासून बाजूला कर. भानुशाली हा गाडीतून उतरतो आणि समोर बघतो तर काय, आकाश भूमी एकमेकांमध्ये हरवून गेलेली असतात. आणि त्याच वेळेला आता इथे भानुशाली हा कसलाही विलंब न करता पुढे चालत चालत काय धावत धावतच येतो आणि त्यानंतर निलांबरीला खूपच भीती वाटू लागते आणि मग आता तो जोरात भूमी असा आवाज देतो आणि त्याच वेळेला भूमी मागे वळून पाहते आणि आकाश आणि भूमी दोघेजणही त्याच्याकडेच बघायला लागतात. आणि त्यानंतर आता इथे आकाशला बघूनच तो रागाने म्हणतो की भूमी, तू इथे काय करत आहेस? भूमी मात्र पुढे काहीच बोलत नाही. आजूबाजूच्या सगळ्या बायका त्यांच्याचकडे बघत राहतात. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की दोघांनाही दोऱ्याने बांधले गेल्याने आकाश कसंबसं तिला बघत असतो. त्याच वेळेला भानुशाली जोरात भूमीला लागेल अशा पद्धतीने तो धागा तोडून टाकतो आणि भूमीला बाजूला खेचतो. आणि त्यानंतर मग आता इथे आकाश म्हणू लागतो की भानुशाली, काय चाललं काय आहे तुमचं? तेव्हा तो म्हणतो की तुला काय वाटतंय, तू हे सगळं करून माझ्या भूमीला मिळवशील तर अजिबातच नाही. तेव्हा आता आकाश म्हणतो की हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, आता या देवीनेच वडानेच आमची दोघांची गाठ साता जन्मासाठी बांधलेली आहे, ती कोणीही लांब करू शकत नाही आणि नियती आता कोणाबरोबर आहे हे नक्कीच कळेल. तेव्हा आता इथे गाडीमध्ये भानुशाली भूमीला हात पिरगळून म्हणतो की काय गरज होती तुला त्या आकाशला भेटण्याची आणि काय करत होतीस त्याच्याबरोबर तिकडे वडाच्या झाडाच्या इथे आणि त्याला ठरवून भेटलीस का तू? असं म्हणून आता तो तिच्याकडे रागाने बघत असतो आणि या सगळ्याचा भूमीला खूपच राग येत असतो. अशाच मालिकांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.